भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, कायदेतज्ज्ञ, अर्थतज्ज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती उत्साहात साजरी. हिंगणगाव बुद्रुक, तालुका कडेगाव येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, कायदेतज्ज्ञ, अर्थतज्ज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमावेळी चित्रकार योगेश भगवान यादव उपाळे मायणी युवा कलाकाराने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आकर्षक रांगोळी काढून महामानवास अभिवादन केले. सांस्कृतिक कार्यक्रमातून भीमगीतांवर नृत्याविष्कार सादर केला. रथातून बाबासाहेबांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. महाप्रसादाचं आयोजन केले. मिरवणुकीत जन सर्व जनसमुदाय सहभागी झाले होते. कार्यक्रमासाठी समस्त ग्रामस्थ, सरपंच महेश कदम, माजी सरपंच रुपाली कदम, उपसरपंच अर्चनाताई खवळे, ग्रामपंचायत सर्व सदस्य, पोलीस पाटील सर्जेराव माने, प्रतिष्ठित नागरिक, मान्यवर, अबालवृद्ध महिला उपस्थित होते. शांतिदूत युवा मंचचे अध्यक्ष सिद्धार्थ माने, उपाध्यक्ष बाजीराव माने, यशोदीप माने, वैभव तांबेवाघ, पवन तांबेवाघ, निखिल ढेकळे, सर्व भीमकन्या अश्विनी ढेकळे, संजीवनी माने, साक्षी माने, समृद्धी माने, अस्मिता ढेकळे, श्रावणी माने, ऋतुजा गावडे यांच्यासह सर्व सदस्यांनी कार्यक्रमासाठी योगदान दिले होते. कडेगाव प्रतिनिधी, power Marathi news. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.